सामाजिक शैक्षणिक उत्कर्ष मंडल संचालित डॉक्टर भीमराव आंबेडकर विद्यालय में 20 सालों में हुए गैर कारभार और भ्रष्टाचार को आरटीआई के माध्यम से युवा सेना के युवा शाखा अधिकारी श्री प्रशांत आनंदा जगताप ने जनता के सामने लाया है. प्रशांत जी का कहना है कि समाज कल्याण विभाग से मिली हुई जानकारी से यह पता चलता है कि स्कूल के मुख्य अध्यापक श्री अशोक उत्तम साळुंके और बोगस कमेटी ने सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ति वाटप में अफरा तफरी की है. विषय क्रमांक 2 में सन 2008, 2009, 2011 में हुई शिक्षक भर्ती में बोगस कमेटी के द्वारा भर्ती की है. यह आरटीआई में साफ हुआ है. माननीय धर्मादाय आयुक्त चैरिटी से सन 2003 से अभी तक कोई भी कमेटी अपडेटेड नहीं हुई और इन सब मुद्दों की जानकारी मुख्याध्यापक श्री अशोक साळुंके को होते हुए भी इन्होंने कभी भी शिक्षण विभाग से पत्र व्यवहार नहीं किया. इन गलत चीजों की वजह से आज स्कूल बंद होने की कगार पर है. इयत्ता पहली से लेकर चौथी के वर्ग बंद हो चुके हैं. इस विषय की तक्रार सामाजिक कल्याण विभाग, शिक्षण विभाग, आरसीएफ पुलिस स्टेशन में लेखी रूप में दी गई है. इस विषय पर समाज कल्याण अधिकारी सौ किरण मित्रे, शिक्षण अधिकारी doctor Mushtaq Shaikh, RCF police station के वरिष्ठ निरीक्षक केदारी साहब ने जल्द ही दोषी होने पर कार्रवाई करने का आश्वासन दिया है.
जय शिवराय. माझं नाव प्रशांत आनंद जगताप. मी राहायला चेंबूर वाशीनाका नागनगर या ठिकाणी राहतो. माझा जन्म इथलाच आहे. त्यानंतर मी युवासेनेमध्ये काम करतो. युवासेनेमध्ये शाखा क्रमांक 147मध्ये मी युवा शाखाधिकारी या पदावरती काम करतो. संघटनेच्या माध्यमातून समाजाची म्हणा किंवा आणखी इतर कोणते विषय असतील, जे नागरिकांच्या अडचणी असतील, त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करत असतो. ॲक्च्युली काय आहे की आमच्या नगरामध्ये 1991पासून डॉक्टर भीमराव आंबेडकर विद्यालय ही शाळा आहे. आणि कसं आहे की ती शाळा ज्यावेळेस चालू झाली, त्याचा एकमेव असा मोटिव्ह होता की जे गरीब मुलं आहेत, त्या अवतीभोवती जे राहणारे काय शाळकरी गरीब मुलं आहेत, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं हा एकमेव हेतूने ती शाळा स्थापन केलेली. त्यावेळेसच्या जे काही माणसं होती आमच्या नगरातली, त्या माणसांनी सगळ्यांनी प्रत्येकाने पुढे येऊन ती शाळा स्थापन केली. परंतु काय झालं आहे की सदर शाळेमध्ये 2003 नंतर तिथं डिस्प्यूट झालेला आहे. आणि त्या शाळेचे महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये शाळेच्या मेन बॉडीमध्ये माझे आजोबा श्रीपती उच्चापा कांबळे हे त्या शाळेचे फाउंडर होते. त्यांच्यासोबत त्यांचे आणखी इतर मित्रपरिवार होते. ह्या सर्वांनी मिळून ती शाळा स्थापन केलेली आहे. परंतु झालं काय की ज्यावेळेस धर्मादायामध्ये हा विषय गेला, संस्थेचा जो काही डिस्प्यूट होता, सामाजिक शिक्षण उत्कर्ष मंडळ या संस्थेमार्फत डॉक्टर भीमराव आंबेडकर विद्यालय ही शाळा चालत होती. संस्थेचा डिस्प्यूट ज्यावेळेस धर्मादाय आयुक्तामध्ये काही अंतर्गत विषयावरून झाला, त्यानंतर दोन फळी तयार झाली त्या तिथे आणि त्याचा परिणाम असा झाला की आज शाळा बंद झालेली आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीचे वर्ग बंद झालेले आहेत. आणि ज्या आता मी माहितीच्या अधिकारांतर्गत जी माहिती मागवली, त्यामध्ये असं दिसून येतं की शाळेची जी पटसंख्या होती विद्यार्थ्यांची, ती 10-15 वर्षापूर्वी 500-600 विद्यार्थी त्या शाळेत शिकत होते, परंतु आता मला वाटतं फक्त मोजून काहीतरी 250 विद्यार्थी आहेत. 258 विद्यार्थी रेकॉर्डवरती दाखवत आहेत, म्हणजे विद्यार्थी निम्मे झालेले आहेत. आणि शाळेची जी मूळ इमारत होती, नागवानगर, आमचं ज्यावेळेस पूर्णपणे फ्री वे जायच्या अगोदर जे आमचं नागवानगर होतं पूर्वीचं, तिथे शाळेची स्वतंत्र इमारत होती, ती इमारत आता त्यांना मिळालेली नाही आहे. ह्याच्यामागे खूप काही कारणं आहेत. बेकायदेशीरपणे शाळा हस्तांतरित केलेली आहे इतर व्यक्तींनी आणि ते माहितीच्या अधिकारांतर्गत ज्यावेळेस मी माहिती मागवली त्यामध्ये स्पष्टपणे दिसून येते की कशा पद्धतीने ह्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने शाळा चालवत आहेत आणि आज त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसतात की शाळा बंद होत चाललेली आहे.
नेमके काय पूर्ण प्रकरण आहे? कारण काय तुम्ही हे पूर्ण मामला कोर्टामध्ये आहे, धर्मदायमध्ये होतं. तुम्ही ह्याबद्दल तुम्ही कंप्लेंट करता शिक्षण अधिकारीला आणि कुठे कुठे तुम्ही कंप्लेंट करणार, काय नेमकं काय घटना आहे?
ॲक्च्युली कसं आहे सर की काय झालं, ज्यावेळेस ॲज अ रिपोर्टिंग ट्रस्टी जी माणसं होती, माझे जे आजोबा त्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये एक सेकंड, हा जो पेपर आहे तो पेपर माननीय धर्मादाय आयुक्तांनी 2003ला सामाजिक शैक्षणिक उत्कर्ष मंडळ वरील रेकॉर्डवरील पदाधिकाऱ्यांच्या यादीबाबत आपले पत्रक डायरेक्ट दिनांक 4/11/2023 वरील विषयाच्या संदर्भात आदेशावरून खालील कळण्यात येते की या कार्यालयाचे अभिलेखा परिशिष्ट पाहता वरील न्याय सचिवाखालील विश्वस्त सध्या रेकॉर्डवर आहेत. ही जी मंडळी आहेत ही as a actual committee member आहेत आणि ह्यामध्ये सर्व व्यक्ती ही मयत झालेले आहेत. फक्त एकमेव विलास बाबू कांबळे चिटणीस हे एकमेव व्यक्ती जिवंत आहेत. आणि 2000 मला वाटतं 2000 कधी 22ला विलास कांबळे कधी वारले, आपलं विलास गायकवाड, विलास गायकवाड हे रिपोर्टिंग ट्रस्टी आहेत. हे 2021-22ला ते वारले. त्यांच्या शोकसभेला हा विषय निघाला. तिथे असं कळलं की अजून पण शाळेचा विषय रेंगाळलेला आहे. जे संस्थेचे काही डिस्प्यूट आहेत ते आणखी कोर्टात चालू आहेत. आणि ज्यावेळेस मला कळलं की शाळा पूर्णपणे डबघाईला आलेली आहे, शाळा बंद पडणार ह्या 2-4 वर्षामध्ये, त्यावेळेस मी पर्सनली ह्या विषयामध्ये हात घातला आणि कुठेतरी शाळा वाचली पाहिजे. जी नगराची जी ओळख होती किंवा ज्या गरीब मुलांना त्या शाळेच्या माध्यमातून शिक्षण मिळत होतं त्या मुलांसाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण ही शाळा वाचवण्याचा प्रयत्न केला आणि मी याचा पाठपुरावा केला. मग त्याच्यानंतर पाठपुराव्यामध्ये असं दिसून आलं की धर्मादायातून मी पेपर मागवले. 93पासूनचे ते 2023पर्यंतचे जे काही पेपर, जे काही डिस्प्यूट होतं कमिटीमध्ये, दोन्ही कमिटी ज्या काही डिस्प्यूट झालेलं त्यांच्यामध्ये, त्यांच्याकडून मी ते धर्मादायातून माहितीच्या अधिकारांतर्गत सगळे पेपर मागवले. त्यानंतर मी पेपर मागवले समाज कल्याण विभागाकडून, कारण मला असं त्या शाळेमध्ये दिसत होतं की कुठेतरी भ्रष्टाचार शाळेत बऱ्यापैकी झालेला आहे, जेणेकरून शाळा बंद होत चाललेली आहे.
ज्यावेळेस समाज कल्याण विभाग जो मागासवर्गीय विद्यार्थिनींना जो शिष्यवृत्ती वाटप करतात ती माहिती मी 2003पासून ते 2010पर्यंतची माहिती ही मागवली. त्यामध्ये असं दिसून येतं की भरपूर मुलींना पैसे दिलेले नाही आहेत, त्यांच्या खोट्या सह्या केलेल्या आहेत किंवा त्यांच्या पालकांच्या सह्या खोट्या केलेल्या आहेत आणि ती रक्कम वळती केलेली आहे हे स्पष्टपणे दिसतं. ह्याच्यामध्ये माझ्या निदर्शनास खूप मुली अशा आल्या. आता एक सेकंड, समाज कल्याण विभागाकडून मी ही माहिती मागवलेली. ही माहिती 2003 ते 2010पासूनची ही माहिती आहे. ही खूप मोठी जास्त पण आहेत. ह्याच्यामधले जेवढी मुलं माझ्या परिचयाचे आहेत, विद्यार्थिनी परिचयाचे आहेत, त्यांना मी संपर्क केला. त्याच्यामध्ये असं दिसून आलं की आता ही बघा एक सेकंड, आता ही विद्यार्थिनी आहे संजीवनी सिद्धार्थ कांबळे. हिची एक तक्रार अशी आहे की ह्याच्यामध्ये हे जे आहे तिची ओरिजिनल सही आहे डॉक्युमेंट्सवरची, जी पॅन कार्डवरती ती सही करायची लग्नाच्या अगोदरची. बरं, त्याच्यानंतर हे लग्नानंतरची तिचं पॅन कार्ड आहे, त्याच्यावरती पण ही तिची सही आहे. दोन्ही सह्या सेम आहेत. ठीक आहे. आता मी जी माहिती मागवलेली त्यामध्ये कांबळे संजीवनी सिद्धार्थ नवबौद्ध, तिचा चेक क्रमांक दिलेला आहे, रक्कम दिलेली आहे, ही तिची खरी सही आहे. आणि तिची आई अंगठे बहादर होती, ती म्हणते आई माझी अशिक्षित होती, तर ही रक्कम तिला मिळालेली आहे हे दिसून येते याच्यामध्ये. परंतु ज्यावेळेस आपण पुढचा पेपर, ज्या पुढच्या वर्षीचा जो पेपर बघतोय त्याच्यामध्ये तिचे नाव जे आहे त्याच्यामध्ये तिची सही अशा पद्धतीने केलेली आहे, मराठीत सही केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये आई तिची अंगठे बहादूर आहे, तर तिची सही कशी काय कोणी केली? ही तक्रार ज्यावेळेस आम्ही समाज कल्याण अधिकाऱ्याला केली तर त्यांनी अक्षरशः पळवाट काढलेला आहे आतापर्यंत. बरं, ही विद्यार्थिनी झाली. आता हे पालक आहेत. हे नूतन सुनील बल्लाळ म्हणून एक विद्यार्थिनी आहे, त्याची आई आहे. त्यांची पण बघा आपण साहेब पॅन कार्डवरती त्यांची ही अशी मराठी सही आहे, नूतन बल्लाळ म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर एका वर्षामध्ये त्यांच्या दोन मुली होत्या शाळेमध्ये, तर हा जो रकाना आहे तो विद्यार्थिनींचा आहे आणि हा रकाना पालकांचा आहे. तर पॅन कार्डवरती त्यांची मराठी सही आहे, पण इथे त्यांची इंग्लिशमध्ये सही केलेली आहे. हा पहिल्या वर्षाचा विषय. दुसऱ्या वर्षी सही चेंज झालेली आहे. त्यानंतर तिसऱ्या वर्षी त्यांची ॲक्च्युअल सही, म्हणजे हे पैसे त्यांना मिळालेले आहेत, पण अगोदरचे दोन पैसे खोट्या सह्या करून कोणीतरी ते पैसे वळते केलेले आहेत. आणि ह्याला सर्वस्व जबाबदार शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळेचे इतर पदाधिकारी आणि बोगस कर्मचारी वर्ग हा जबाबदार आहे. आणि हा साहेब गरीब विद्यार्थ्यांचा, गरजू विद्यार्थ्यांचा खाल्लेला पैसा हा दिसून आला. आणि मला असं वाटलं पाहिजे की ह्या जे कोणी हे चुकीचं काम केलेलं आहे त्यांना शासन झालं पाहिजे. त्यासाठी मी समाज कल्याण अधिकाऱ्यांना वारंवार भेटत होतो, त्यांच्याकडून पेपरवर्क करत होतो, त्यांना सांगून लक्षात आणून दिलं की ही सगळी चुकीची गोष्ट शाळेत घडलेली आहे आणि भविष्यात ही शाळा बंद होईल आणि हे बघवणार नाही आपल्याला, हे खूप वाईट आहे. त्यामुळे कृपा करून साहेब आपण कसंही करून ही शाळा वाचवा. परंतु साहेब मी नोव्हेंबरपासून फॉलोअप घेतो आहे. नोव्हेंबरपासून आज जवळपास एप्रिल महिना सुरू आहे, त्यांनी आतापर्यंत कोणतंही असं कुठलंही पत्रक कारवाईचं काढलेलं नाही आहे. बरं, मी जे आमचे चेंबूरचे आमदार आहेत प्रकाशभाऊ फातर्पेकर साहेब, त्यांना पण मी ही विषय ज्यावेळेस समजून तेव्हा प्रकाशभाऊंनी मला खूप चांगली मदत केली. प्रकाशभाऊंनी वेळोवेळी मला पत्रकं दिली आणि इवन मीच तर नाही, इवन आमदार पण ह्या पत्रकाचं फॉलोअप म्हणजे त्यांना लेटर देत होते वारंवार. पण जे अधिकारी आहेत ते एवढे म्हणता येईल की साहेब गेंड्याची कातडी आहे त्यांची. हे आमदार साहेबांचं पत्रक आहे.
अधिकारी कोण आहेत ते? शिक्षण अधिकारी कोण आहेत?
जे शिक्षण अधिकारी सॉरी समाज कल्याण अधिकारी जे होते ना, त्यांचं नाव आहे जैन साहेब म्हणून त्यांचं नाव आहे.
आणि शिक्षणमध्ये
शिक्षण अधिकारी संत मुस्ताक शेख म्हणून आहेत. पण हा विषय मी
ते आता मुस्ताक शेख ड्युटीवरती आहे का आता?
हो आहेत ना, आता जैन साहेब जे आहेत ना समाज कल्याण अधिकारी, त्यांच्याकडे हा अतिरिक्त भार होता. ज्या ज्या वेळेस मी त्यांना आता आमदार साहेबांनी 27 जानेवारीला त्यांना पहिलं पत्रक दिलं आहे, त्यानंतर दुसरं पत्रक त्यांना दिलेलं आहे 1 मार्चला दिलेलं आहे दुसरं पत्रक, त्यानंतर तिसरं पत्रक पण त्यांनी दिलं. हे एवढं पत्रक दिल्यानंतर पण ते काय फॉलोअप घेत नव्हते. ते सांगायचं साहेब हा अतिरिक्त भार आमच्याकडे आहे, इथे ऑलरेडी स्टाफ कमी आहे, त्यामुळे आम्ही हे काम आमच्या ज्यावेळेस आमच्याकडे जे ऑलरेडी जे आमचं काम आहे ते झाल्यानंतर आम्ही या कामाकडे लक्ष देऊ.
आता जे कमिटी आहे, हे कोर्टामध्ये पूर्ण मामला होता की जुनी कमिटी ते साईडला ठेवून नवीन कमिटी बदलली आणि नवीन कमिटीने नवीन शिक्षण भरती केलं, हे पूर्ण घोटाळा काय?
आता ह्याच्यामध्ये साहेब हा तर विषय एक झाला. त्यानंतर मी आणखी जरा एकदम सविस्तर अभ्यास करत गेलो या शाळेमध्ये. वेळोवेळी मी शाळेत जायचो, मुख्याध्यापकांकडून माहिती मागवायचो, संस्थेकडून माहिती मागवायचो आणि असं दिसायचं की दोघांकडून जी माहिती मला मिळायची, माहितीच्या अधिकारांतर्गत जी माहिती मी मागवायचो त्याच्यामध्ये कुठेतरी ते लोकं चुकीची माहिती मला देत होते, हे मला त्याच्यामध्ये दिसून आलं. ज्यावेळेस मी पहिली माहिती मागवली त्यामध्ये असं दिसून येतं आहे साहेब की एक सेकंड. मी शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांना ही शाळा कोणाच्या कोणत्या संस्थेअंतर्गत चालवली जाते त्या व्यक्तींची पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, रजिस्टर क्रमांक ही सर्व माहिती मी त्यांना मागवलेली. ही मुख्याध्यापकांना माहिती मागवली मी. तर त्यांनी मला मी त्यांना माहिती मागवलेली 2003पासून 23पर्यंतची, कारण 2003पासून डिस्प्यूट चालू होतं. त्यांनी मला माहिती दिली पण 2021 आणि 23ची माहिती दिली आणि मला ही यादी जाहीर केली. बरं, त्यांनी खाली काय लिहिलेलं आहे, एवढ्या स्मार्टनेसपणाने उत्तरं देतात ते लोकं मला देतात की पूर्णपणे डायव्हर्ट झाला पाहिजे माणूस. सदर माहिती शालेय नोंदीनुसार देण्यात आलेली आहे. मग ही शाळेत नोंद केली कुणी, कुणाच्या अधिकाराखाली ही नोंद तुम्ही केली, तुम्हाला राईट्स दिले कुणी, ही अशी काही माहिती त्यांनी मला दिली नाही. परंतु ह्याचा मी फॉलोअप घेत गेलो, ह्याच्याबद्दल पण त्यांना मी पत्रक दिलं आणि नंतर कळलं की हा खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. हे दुसऱ्या पत्रकात साहेब दिसून येईल. आता हे पत्रक मला मुख्याध्यापकांनी दिलं, जी ही कमिटीची नावं दिली. मी सेम माहिती संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं, जे आता सध्या बोगस पदाधिकारी तिथे काम करतायत, जे तिथे कार्यरत आहेत, त्यांना मी विचारलं. तर त्यांनी मला असं सांगितलेलं आहे की अधिनियम 2005 अन्वये मिळालेल्या माहिती मिळण्याबाबत आलेल्या चौकशी संदर्भात आपण विचारलेल्या प्रश्नाबाबत संस्थेकडे जी माहिती उपलब्ध आहे ती आपणास देत आहोत. विषय काय आहे पहिला एक बघा. सन 2003 ते 23 या काळात धर्मादाय आयुक्त यांनी कोणत्याही पदाधिकाऱ्यांची अधिकृत केलेली कोणती यादी संस्थेकडे उपलब्ध नाही. ते स्वतः सांगतात की 2003पासून ते 23पर्यंत माननीय धर्मादाय आयुक्तांनी कोणती यादी अधिकृत केलेली नाही. मग तुम्ही कसं काय अधिकृत झालात, तुम्हाला केलं कोणी अधिकृत? हे विचारल्यावरती ते सांगतात की जे शाळेचे संचालक आहेत तानाजी शंकर कांबळे यांनी आम्हाला अधिकृत केलं. ही संस्था कोणत्याही प्रायव्हेट एका व्यक्तीची नाही आहे की जी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, ही समाजाची प्रॉपर्टी आहे. ह्या संस्थेचा उपयोग समाज ज्यामध्ये ज्या काही मुलांना शिक्षण, गरीब मुलांना शिक्षण द्यायचं काम ह्या समाजामार्फत केलं जायचं. ह्या त्यांनी हे जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये मला असं आढळलं की हा नक्कीच कुठेतरी गोड बंगाल आहे, ह्याच्यामध्ये कुठे नक्कीच भ्रष्टाचार झालेला आहे. त्यानंतर साहेब मी सेकंड माहिती त्यांना मागवली, जी शिक्षक भरती तुम्ही केलीत त्या शिक्षक भरतीची मला सविस्तर माहिती द्या. त्यामध्ये साहेब ज्यावेळेस मी त्यांना पहिल्यांदा विचारलं, माहिती मागवली, त्यावेळेस त्यांनी मला अशा पद्धतीने एका साध्या व्हाईट पेपरवरती कुठेही शाळेच्या नावाचा उल्लेख नाही आहे, फक्त निव्वळ स्टॅम्प मारून सही मारून मला ही माहिती दिली. मी ती माहिती शांतपणे घेतली आणि ह्या माहिती घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये असा दिसून मला आढळलं की भरपूर जागी ज्या नियुक्तीपत्रक आहेत शिक्षकांचे त्याच्यामध्ये शिक्षकाचं नाव नाही आहे किंवा एका नियुक्तीपत्रकामध्ये तर ज्यांनी नियुक्त केलं आहे त्यांचे सही आणि शिक्केच नाही आहेत. हे ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनास मी आणून दिलं त्यावेळेस त्यांनी मला टाळाटाळीची उत्तरं दिली. मग मी जे आपले RC police स्टेशनचे जे साहेब आहेत, सिनियर साहेब, त्यांना मी भेटलो, त्यांना एक अर्ज केला आणि साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं की साहेब अशा पद्धतीने इथे हा घोळ झालेला आहे. साहेबांनी त्वरित मला मदत केली. त्वरित साहेबांनी कॉन्स्टेबल तिथे शाळेत पाठवले माझ्यासोबत आणि मला खरी माहिती मिळवून दिली. त्याच्यानंतर ह्या दोन्ही माहितींमध्ये फरक बघा काय आहे. आता ही माहिती मला लेटरवरती हेडवरती दिलेली आहे. आता ह्या माहितीमध्ये जो नेमका जो भ्रष्टाचार दिसतोय ना तो ह्या लेटरमधूनच दिसून आला मला. आता साहेब एक सेकंड दाखवतो तुम्हाला. हे नियुक्तीपत्रक आहे घाणे मॅडमचं. ह्या नियुक्तीपत्रकामध्ये कुठेही घाणे मॅडमच्या नावाचा उल्लेख नाही आहे. बघा साहेब, कुठेही इथे उल्लेख नाही आहे. परंतु ज्या ज्या 7 दिवसानंतर ज्यावेळेस मी माहिती मागवतो आहे दुसरीच सेम, फक्त लेटर हेडचा इश्यू होता, त्यावेळेस ज्यावेळेस मी त्यांना हे दाखवलं तर त्यांनी ह्या याच्यामध्ये घाणे मॅडमचा उल्लेख केलेला आहे, हाताने लिहून दिलेला आहे.
हाताने लिहिलं आहे.
2009चा उल्लेख 2023-24ला करून दिला मला त्यांनी. ह्या लेटरमध्ये घाणे मॅडमचा उल्लेख नाही आहे आणि ह्याच्यामध्ये घाणे मॅडमचा उल्लेख आहे, रायटिंगमध्ये केलेला आहे. म्हणजे त्यांनी साहेब शासनाची पण फसवणूक केलेली आहे. आणि हा पूर्ण एक मोठा स्कॅम म्हणण्यापेक्षा एक असा भ्रष्टाचार आहे की तो शासनाला पण फसवून त्यांनी केलं.
टोटल किती टीचरला नोकरी दिली आहे असा बेकायदेशीर?
ह्यांनी 2008, 2009 आणि 2011 साली भरती केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी आता जी भरती घडवून आणली त्याच्यामध्ये
हे पूर्ण सरकारी पेमेंट घेत आहेत?
हो 100% अनुदान आहे या शाळेला.
किती पेमेंट असेल त्याची?
तर ह्या शाळेचे जे कर्मचारी आहेत, शिक्षक वर्ग आहे, त्यांना जवळपास कुणाला 60,000, कुणाला 70,000, कुणाला 80,000, कुणाला 1 लाख, 1,20,000 असे त्यांना वार्षिक त्यांचा पगार, सॉरी महिन्याचा पगार आहे त्यांचा. आणि ह्याच्यामध्ये साहेब दुसरा पण विषय तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्यामध्ये एका शिक्षकाची नियुक्ती केलेली आहे, पण त्या म्हणजे साहेब हे ज्यावेळेस मी पाहिलं ना, मी एकदम म्हणजे ना आश्चर्यचकित झालो की इतक्या प्रमाणात उघड उघडपणे म्हणजे चुकीचं काम झालेलं आहे. आता साहेब हे सर आहेत श्री धुमाळ सुधीर महाऊ, यांची नियुक्ती 2011ची आहे, 16/6/2011. परंतु खाली कोणत्या व्यक्तीने नियुक्ती केलेली आहे त्याचा कुठेही शिक्का सही नाही आहे. एक नॉर्मल पेपर आहे, हा पेपर मला त्यांनी दिला. ज्यावेळेस मी त्यांना मुख्याध्यापकाला दाखवली ही गोष्ट, त्यांनी मला जी ही दुसरी माहिती दिली त्याच्यामध्ये सेम पेपर आहे, खाली त्यांनी इथं स्टॅम्प मारून दिलेला आहे. इथे हे सचिव आहेत, बोगस सचिव कांबळे रमेश सीताराम यांचा स्टॅम्प मारला आणि स्वतः नियुक्ती अधिकारी मुख्याध्यापकच हे स्वतः नियुक्ती अधिकारी झालेले आहेत.
म्हणजे शिक्षण समिती स्वतः दाखवली, स्वतः नियुक्ती अधिकारी झाले आणि स्वतःची भरती घडून आणली आणि त्यांनी नंतर मला हे स्टॅम्प आणि सही मारून दिलेले आहेत. म्हणजे एका पत्रकामध्ये स्टॅम्प देत नाही आहेत, विचारल्यानंतर मग टाळाटाळीची उत्तरं करतात. मग मला ज्यावेळेस तुमच्यासारख्या लोकशाहीच्या माध्यमातून ज्यावेळेस मला इथं आपल्याला मदत मिळते, जसं पोलिसांनी मला मदत केली, आपण मदत करताय, आणि आमचा एकमेव ह्याच्यामध्ये उद्देश आहे की शाळा ही वाचली पाहिजे. ज्या माणसांनी शाळा कस्ता खाऊन शाळा जी जगवली किंवा जी वाढवली, आज ते शाळेपासून खूप लांब गेलेले आहेत आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला की शाळा ही बंद होत चालली आहे. येणाऱ्या काही वर्षामध्ये हळूहळू एक एक वर्ग बंद होतील. आज पहिली ते चौथीचे वर्ग बंद आहेत, पुढं पाचवीचा वर्ग बंद होईल, सहावीचा बंद होईल.
तिथे किती आता टीचर कामात आहे आणि किती कर्मचारी टोटल आहे पिओ वगैरे सगळं घेऊन?
माझ्या माहितीनुसार तिथे 15 एक जणांचा शिक्षक वर्ग काम करतो आणि सर्वांना सरकारी पगारातूनच त्यांना त्यांचं वेतन दिलं जातं.
आता जे जुनी कमिटी आहे त्याच्यामध्ये किती लोक राहिले आहेत आणि नवीन कमिटी जी आहे ते पूर्ण बोगस आहे का?
येस, जी नवीन कमिटी आहे ना साहेब, त्यांच्यामध्ये ही जी कॉपी आहे ही मी 2023ला ही शेड्यूल 1ची कॉपी आहे. ह्या शेड्यूल 1मध्ये जी नावं आहेत त्याच्यामधले फक्त एकमेव व्यक्ती सहसचिव आहेत विलासबाबू कांबळे, हे एकमेव व्यक्ती जिवंत आहेत. ओल्ड शेड्यूल 1 कॉपी ही आहे आणि हीच कॉपी आता पण धर्मादायच्या रेकॉर्डला आहे. याचं कारण असं की 2005ला ज्यावेळेस हे धर्मादायमध्ये हा विषय गेला तेव्हापासून आत्तापर्यंत शेड्यूल 1च्या ह्याच्यामध्ये कुठेही अपडेट झालेला नाही आहे. हीच कमिटी अजून तिथे ग्राह्य आहे.
जुनी कमिटी आहे.
याचं कारण की कारण कोर्टात केस चालू होती आणि ज्यानंतर जजमेंट हे लागलं, जजमेंट पण आपल्याला असं लागलं की ठीक आहे, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, चेंज रिपोर्ट रिजेक्ट झाले, ह्यांच्या वकिलाने प्रॉपर फॉलोअप घेतला नाही, काही गोष्टी घडल्या असतील, न्यायालयीन प्रक्रिया होती. पण आयुक्त साहेबांनी असा निर्णय दिला की ठीक आहे, हा चेंज रिपोर्ट तुम्ही रिजेक्ट करा आणि हा रिजेक्ट झाला चेंज रिपोर्ट तुम्ही अपडेट करा. आणि हे काम कोण करणार? जे ॲक्च्युअल कमिटीवरती माणसं आहेत तेच करणार ना काम साहेब. बोगस मानांना कुठेही अधिकार नाही आहे. त्यामुळं शाळेला स्वतंत्र इमारत पण मिळाली नाही. त्यानंतर शाळेचा जो पटसंख्या विद्यार्थ्यांचा तो कमी झालेला आहे आणि ह्या पद्धतीने ह्या लोकांनी शाळा पूर्णपणे म्हणजे मात्र केलं शाळेचं.
अधिकाऱ्यांकडे तुम्ही कंप्लेंट केल्या, तिथून काय रिस्पॉन्स येतो तुम्हाला?
मी वेळोवेळी समाज कल्याणाचे अधिकारी होते जैन साहेब, त्यांना भेटायचो. त्यांना भेटल्याच्यानंतर बाजूच्याच इमारतीमध्ये शिक्षक निरीक्षकांचं ऑफिस आहे मुस्ताक शेख सरांचं, त्यांना भेटायचो. निरीक्षक म्हणायचे की कारवाई समाज कल्याणचे अधिकारी करतील. शिक्षक निरीक्षक सांगायचे, मुस्ताक सर सांगायचे की समाज कल्याणचे अधिकारी कारवाई करतील आणि समाज कल्याणचे अधिकारी सांगायचे की कारवाई शिक्षण निरीक्षक करतील. ह्याच्यामध्ये साहेब त्यांनी माझे 4 महिने घेतले. मग ज्यावेळेस एक लेटर आलं चर्नी रोडच्या डिपार्टमेंटमधून, त्यावेळेस मला हा विषय पोलिसांना कळवावा लागला. एक सेकंड आपल्याला दाखवतो मी इथं.
पोलिसांना मी ज्यावेळेस हा विषय सांगितला की साहेब पूर्णपणे मला डायव्हर्ट केलं जातं आहे, कुठेही माझी दखल घेतली जात नाही आहे, वेळोवेळी मी जातो आहे पण ह्या अधिकारी सांगतो आहे ते कारवाई करणार, तो अधिकारी सांगतो आहे हा कारवाई करणार. मग हे पत्रक जे आहे ते माननीय शिक्षण उपसंचालक Mumbai विभाग यांनी काढलेलं पत्रक आहे. हे पत्रक आहे महाराष्ट्र जे शिक्षण निरीक्षक डिपार्टमेंट आहे त्यांना हे लेटर दिलेलं आहे आणि सहयुक्तांना पत्र पाठवलेलं आहे आणि मला कॉपी याची पाठवलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सबब ही शिष्यवृत्ती आपल्या अधीनस्थ असल्याने सदर अर्ज व नस्ती आपणाकडे पुढील कारवाईसाठी वर करण्यात येत आहे, कृपया आपल्या स्तरावर उचित कारवाई करण्यात यावी. हे माननीय समाज कल्याणच्या कार्यालयाला इकडून कळवलेलं आहे, पण समाज कल्याणच्या कार्यालयातून अजून अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. आता समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांनी मला एक लेटर पाठवलं की शिक्षण निरीक्षकाकडून आम्ही अभिलेखा म्हणजे त्यांचं जे काही ऑडिट आहे ते शिक्षण विभाग करतात, तर ते त्यांच्याकडून आम्ही ते मागवलेलं आहे आणि तिकडून मग ते रिपोर्ट आल्यानंतर मग आम्ही पुढचं तुम्हाला कळू की कुठपर्यंत कारवाई आली. मुळात सर काय आहे, विषय माझा असा आहे की हे जे काही रक्कम आहे शिष्यवृत्तीची ती आम्हाला मिळाली किंवा नाही मिळाली हा प्रश्न नाही आमचा, किंवा ही आमची तक्रार नाही आहे. आमची तक्रार अशी आहे की ज्या मुलींना किंवा ज्या विद्यार्थिनींना तुम्ही हे जे पैसे दिलेले आहेत त्यांच्या खोट्या सह्या करून हे पैसे वळते केलेले आहेत, अशी स्पष्ट तक्रार त्या मुलींनी आणि त्या पालकांनी केलेली आहे. पण ह्याच्यावरती कुठेही त्यांनी अजून कारवाई केलेली नाही. मुख्याध्यापक सरळ सरळ सांगतोय की मी डिपार्टमेंट मॅनेज केलेलं आहे आणि येत्या मे महिन्यामध्ये 31 मेला त्यांची रिटायरमेंट आहे. म्हणजे एखादा जर कोणताही शिक्षक वर्ग किंवा एखादा मुख्याध्यापक अशा पद्धतीने भ्रष्टाचार करणार, खुलेआम भ्रष्टाचार करणार आणि त्याला कुठल्याही म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्याला बंधन नाही किंवा कोणत्याही प्रकारची त्याला एक शासनाशी आपण फसवणूक करतो अशी कुठली त्याच्यामध्ये भीती नाही आहे की उद्या माझ्यावरती काय होईल. तो सरळ सांगतोय की मी अधिकाऱ्याला सांगून ठेवलेलं आहे, मी रिटायर होईल, मला कोणी थांबू शकत नाही बोलते, मी रिटायर होणार बोलते आणि माझा जो काही म्हणजे माझी पेन्शनची रक्कम आहे म्हणा किंवा माझी जी काही सर्व्हिस आहे ती मला मिळणार.
आता ते जुन्या कमिटीमध्ये कोण आहे?
सध्या जुन्या कमिटीमध्ये एकमेव व्यक्ती जिवंत आहेत, विलासबाबू कांबळे, जे त्यावेळेस सहसचिव होते, चिटणीस होते त्यावेळेस. आणि ह्यांच्याच माध्यमातून आत्तापर्यंत जे काही शाळेचं काय काम होतं, जे म्हणा धर्मादाय आयुक्त म्हणा, म्हणजे एक एक व्यक्ती हळूहळू निघत गेले. आता ह्यांचं वय वर्ष 74 आहे. ह्या वयामध्ये पण ह्यांची मी ज्यावेळेस विलास गायकवाड ज्यावेळेस वारले त्यांच्या शोकसभेला ज्यावेळेस मी मामांचं ज्यावेळेस मी एक छोटंसं भाषण म्हणणार त्यापेक्षा शोकसभेला त्यांनी ज्यावेळेस श्रद्धांजली वाहिली विलास गायकवाड यांना, म्हणजे ते माझ्या आत्याचे मिस्टर आहेत, हे पण आमचे ओळखीची माणसं आहेत, त्यावेळेस त्यांनी सांगितलं शेवटच्या श्वासापर्यंत ती शाळेचं जे काही काम असेल ते मी करणार, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. आणि ते ज्यावेळेस मी ऐकलं, कारण त्या शाळेच्या उभारण्यामध्ये माझ्या आजोबांचा पण हात होता, त्यांनी पण बऱ्यापैकी तिथं योगदान त्यांचं होतं.
आणि मग मी मामांना शब्द दिला की मी तुमच्यासोबत आहे, कुठेही धावपळ करायची असेल, कुठेही जायचं यायचं असेल तर मी तुमच्यासोबत आहे. आणि आज आम्हाला असं कळतं आहे की ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आमच्या हातात पेपर आले तेव्हा असं कळलं की ह्यामध्ये बऱ्यापैकी जे बोगस कमिटी म्हणे जो काय भ्रष्टाचार केलेला आहे तो दिसून आलेला आहे.
माझं नाव विलासबाबू कांबळे आहे. हा आमचा संघर्ष 95पासून चाललेला आहे कोर्टात. कारण त्या ठिकाणी आमची जी कमिटी होती, सेक्रेटरी आणि अध्यक्ष, ज्यावेळेस शाळा चालू झाली तर बेंच, कपाट किंवा शाळेसाठी काही साहित्य आणायचं बोललं तर ते आमच्या कमिटीला ते विचारातच घेत नव्हते. त्यामुळं मी नेहमी त्यांना प्रश्न विचारतो, ज्यावेळी कमिटी आहे तुम्हाला काय आणायचं आहे, तुम्ही अध्यक्ष असाल किंवा सेक्रेटरी, पण तुम्ही कमिटीचा तर तुम्ही सल्ला घेतला पाहिजे, मंजुरी घेतली पाहिजे काय आणायचं असेल. ते न करता त्यांनी शेवटपर्यंत आम्हाला दोघा अध्यक्षांनी सेक्रेटरीने ओढवून लावलं. त्यामुळे आमचा 95मध्ये संघर्ष झाला आणि आम्ही कोर्टामध्ये गेलो. 95पासून 2005पर्यंत केस चालली होती. त्या ठिकाणी ते मॅजिस्ट्रिक होते, त्याने आम्हाला सांगितलं तुम्ही परत सगळे एकत्र बसा, आता तुमचा जो संघर्ष झालेला आहे ते आणि तुम्ही सगळे एकत्र बसा आणि नवीन कमिटी द्या. निर्णय एवढाच दिला, एकत्र बसा, इलेक्शन घ्या आणि चेन रिपोर्ट करा. मी त्याप्रमाणे अध्यक्षांना जाऊन भेटलो की बाबा निकालाची प्रत भेटलेली आहे का, तर त्यांना सांगितलं हो, पण तो आजारी होता. तर मी त्यांना लेटर दिलं, परंतु त्याच्या मुलाने किंवा घरातल्या माणसाने मला पोचपावती द्यायला पाहिजे, ती त्यांनी दिली नाही. आणि त्यामुळं मला वकिलानं एक महिन्याच्या तो इलेक्शन घ्या आणि चेन रिपोर्ट द्या असं सांगितलं होतं. त्यामुळं त्यांनी 15 दिवस मला सहकार्य नाही केलं. मग आपली वेळ कोर्टाच्या ऑर्डर निघून जाईल म्हणून जे मीच कमिटी लोकांना बोलवलं जे नगरातल्या, आणि ते मीटिंग मी लावलं आणि इलेक्शन घेतलं. आणि ते इलेक्शन घेतलं 5 साली, पोलीस बंदोबस्त होता, सगळे सोय करून घेतलेले ते. तर त्यांचं ऑब्जेक्शन होतं की आम्ही स्टे घेतलेला आहे. आता स्टे घेतला आम्हाला काय कल्पना नाही. जर स्टे घेतलेला आहे तर सकाळी 7 वाजेपासून मतदान चालू होतं, ते आले 12 वाजता, तोपर्यंत 50% मतदान झालं होतं. तर मग तिथे बंदोबस्तला पोलीसवाले होते, त्यांनी सांगितलं तुम्ही स्टे घेतला तर सकाळी 7लाच आलं पाहिजे होतं, आता अर्धं मतदान झालेलं आहे, तुम्ही आता काय करू शकत नाही. त्यामुळे आम्ही इलेक्शन घेऊन चेन रिपोर्ट पाठवून दिला, त्याला त्यांनी विरोध केला आणि त्या पद्धतीने केस चालू झाली.
आता आणि नवीन कमिटी आहे ते बोगस आहे असं म्हणतायत आणि जुनी कमिटी ते लिगल आहेत.
हां, कारण का त्या कमिटीमध्ये आत्ता रेकॉर्डवर असणारा कमिटी आहे, म्हणजे शेड्यूल 1 बोलतात, त्या शेड्यूल 1मध्ये आत्ता जी कमिटी आहे त्यांच्यातला एकही माणूस नाही.
कारण शेड्यूल 1मध्ये फक्त मीच एकटा जिवंत आहे. त्यामुळं मी काय केलं की ह्या मुलांना हाताशी धरलं, म्हणजे सहकार्य घेतलं आणि बाबा जर हे शाळेचं काम करायचं असेल तर मला सहकार्य करा आणि पुढं आपण लढण्याचं काम करूया. त्या
आता जे जे जुने तुमचे सहकारी होते कमिटीचे, त्यांनी का असं लेटर वगैरे पत्र जाहीर करून नवीन कमिटी स्थापित केलं आहे का, जे आता बसलंय?
ते 95पासूनच बसलेले आहेत ते.
ओके.
95, आम्ही 95पासून बाहेरच आहे, तेच बसलेले. फक्त कोर्टाचा आज निकाल लागेल नंतर, पण कोर्टामध्ये काही निकाल लागला नाही, 10 वर्षानं निकाल लागला.
मेजॉरिटी तुमच्याकडे होती
मेजॉरिटी होती, पण परंतु काय मेले, एक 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 मरून गेले आणि कमी शिकलेले लोक होते, आर्थिक प्रॉब्लेम होता आणि वकिलानं पण तेवढं आम्हाला सहकार्य केलं नाही.
आता तुमची काय मागणी आहे?
आता मागणी आहे, मी कमिटी मी रेकॉर्डवर असल्यामुळं माझ्या अंडरखाली मी एक कमिटी नियुक्ती करतो आहे आणि धर्मायुक्ताला त्या चेन रिपोर्ट देतो आहे.
ओके.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।